लक्षात ठेवायचं, ध्यान सकाळी करायचं पण संकल्प त्याचा रात्री करायचा. अगदी झोपताना जर तुम्ही संकल्प केलात तर सगळी औषधं आपली बंद होऊ शकतात. यावर फक्त विश्वास ठेवा. नमस्कार, मी वैद्य सुविनय दामले. आजाराचा मनाशी काही संबंध असतो का? शंभर टक्के असतो. प्रत्येक आजार हा आधी मनामध्ये तयार होत असतो. कोणीतरी सांगतं आजूबाजूला, अरे तू हे तपासून घे, अरे तू ते तपासून घे, तुला हे होण्याची शक्यता आहे, मग आमच्या घरी अशी होती, तिला असं झालं आणि मग ती मेली, आमच्या घरी असे असे आलेले, त्यांना असा असा त्रास होता, मग अशी गाठ होती आणि मग ती फुटली. अशा पद्धतीने भीती निर्माण करणारं जे माहोल तयार होतं आपल्या आजूबाजूला, त्याचा परिणाम म्हणून आपण खूप घाबरतो आणि घाबरल्यामुळे मनावर जे परिणाम होतात हे इरिव्हर्सिबल असतात. एकदा आजार मनात घुसला की त्याला तिथनं बाहेर काढणं कठीण असतं. पायात गेलेला काट्याला बाहेर काढण्यासाठी उलट्या मार्गाने जर आलो आपण, ज्या मार्गाने काटा गेलाय त्याच्याबरोबर विरुद्ध मार्गाने आलो तर तो काटा बाहेर येणार आहे. अगदी तसंच आहे, मनामध्ये जर आजार शिरलेला असेल तर जिथून तो शिरला तिथपर्यंत मागे जाऊन त्याला आपल्याला मागे काढावं लागेल. जे मनामध्ये विचार आहेत, चुकीचे विचार गेलेले आहेत, ते मनातनच काढले पाहिजे. आणि मनातनं हे जे विचार आहेत हे बाहेर काढण्यासाठी काय करायचं, तर तशा सूचना घ्यायच्या, स्वयंसूचना घ्यायच्या. आजचं सत्र हे आपण स्वयंसूचनांचं सत्र म्हणून घेणार आहोत. सूचना काय घ्यायच्या? दिवसभर आपल्याला अनेक मंडळी भेटत असतात काही कारणाने, आणि मग ते तुम्हाला तुमच्या मनामध्ये काही आजारांची बीजं सोडून देतात. मग तुला ब्लड प्रेशर असेल, अरे असं हायगाय करू नकोस हा, तपासून घेत जा हा, आणि मग ते रिपोर्ट करत जा हा, तू त्या दामले डॉक्टरांच्या नादाला लागू नकोस हा, रिपोर्ट करायचं नाही असं कधीच करायचं नसतं. रिपोर्ट करायचे असतात, औषधं घ्यायची असतात, त्याचे साईड इफेक्ट्स भोगायचे असतात, आयुष्य कमी झालं तरी चालेल पण औषधं खाऊन मरायचं. <laughs> असे विचारसरणी असलेली माणसं जर आपल्या अवतीभोवती असतील आणि शंभर टक्के आपल्याच नातेवाईकांपैकी कोणीतरी असतात, तर ह्यांच्यावर फार विश्वास ठेवायचा नाही. वैद्यकीय क्षेत्रातलं ज्ञान ज्याच्याकडे आहे, ज्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक स्तरावरचे रोग डिफरन्शिएट करता येतात, त्याच्यातला मनाचा सहभाग जो आहे, मनाचा सहभाग प्रत्येक रोगामध्ये, ज्याला आजच्या भाषेमध्ये सायकोसोमॅटिक डिसीज म्हटलेला आहे, मनोशारीरिक आजार म्हटलेला आहे, हे आजार घालवण्यासाठी तुम्हाला जिथे रोग घुसलाय तिथेच गेलं पाहिजे. जर रोग शरीरामध्ये असेल, उपचार शरीरावर करा. जर रोग मनात असेल तर उपचार मनावर करायचा, आणि जर रोग आत्म्यापर्यंत पोचलेला असेल तर चिकित्सा ही आत्म्यापर्यंत झाली पाहिजे. जसा रोग तसा उपचार जर झाला तरच फरक पडणार आहे. मनाचा संबंध आणि त्याचा आजारांशी असलेला जो काही सहभाग असतो तो आपल्याला जर काढायचा असेल, रोज रात्री झोपताना आपण मनाला सूचना द्यायच्या, मला काही झालेलं नाही, मला काही होणार नाही. <laughs> एवढं वाक्य म्हणून फायदा होईल? करून तर बघा. जेव्हा तुम्ही एखादी सूचना अंतर्मनात झोपता झोपता घेता तेव्हा ती अधिक प्रकर्षाने अंतर्मनामध्ये जाते. कारण का, तेव्हा बाहेरचे विषय सगळे बंद झालेले असतात, ज्ञानेंद्रियांची कामं बंद झालेली असतात, डोळे बंद असतात, कान बंद असतं, नाक बंद असतं, वास घेणं आपण बंद केलेलं असतं, चवी बंद केलेल्या असतात, आणि आपण आता अंतर्मुख होण्याचा प्रयत्न केलेला असतो. आणि जेव्हा आपण अंतर्मुख होत असतो तेव्हा मात्र मन ॲक्टिव्हेट होत असतं. आणि मग मनाचा मनाचा सहभाग असलेले जे इतर अवयव आहेत, जसे अवयव आहेत सगळे बाकीचे, हृदय आहे, मेंदू आहे, फुफ्फुस आहे, किडनी आहे, या अवयवांमध्ये जाऊन बसलेल्या ज्या सूचना असतात त्या सुद्धा त्यावेळेला डिलीट करता येऊ शकतात. काय करायचं, रोज रात्री झोपताना आपण ज्या गोळ्या घेतोय त्या गोळ्यांची नावं घेऊन म्हटलं तरी चालेल. माझी टेल्मा बंद होतीये, माझी ग्लॅसिफेज बंद होतीये, माझं कॅल्शियम सप्लिमेंट बंद होतंय, मला औषधांची गरजच नाही आहे, मी औषधं ही आता डॉक्टरने सांगितली म्हणून घेतोय, मला तर खरं गरजच नाही आहे. माझा नियमितपणे असलेला श्वास, माझा नियमितपणे असलेला आहार आणि माझी नियमित असलेली साधना मला या रोगातनं मुक्त करणार आहे. नेहमीप्रमाणे जर आपण उठण्याचा प्रयत्न केला सकाळी, उठता उठता देखील या सूचना घेऊनच उठायचं. अरे वा, आजचा दिवस माझा खूप छान जाणार आहे, माझी रात्र खूप छान गेली, मला रात्री अटॅक आला नाही म्हणून मी सकाळी जागा झालो. मी जागा झालो की मला जागं केलं गेलं, माझ्या शरीरातली आत्मशक्ती जी आहे या आत्मशक्तीने मला जागृत केलं आणि तू आता झोप, या कमी मुदतीच्या मृत्यूच्या भावनेतनं तू जागा हो. झोप म्हणजे जणू काही मृत्यूच आहे ना, काही समजतच नसतं आपल्याला. ज्याला गाढ झोपेचा आनंद घ्यायचा आहे त्याला त्या झोपेतनं उठल्यानंतर जी अनुभूती येते ती अनुभूती सगळ्यात महत्वाची असते. रात्री झोप पूर्ण झाली, सकाळी उठल्यानंतर मी फ्रेश आहे अशी जाणीव ज्याला झाली त्याचा दिवस नक्की चांगला जाणार. एकेका दिवसाच्या सूचना तयार करून घ्यायच्या. रात्रीच्या सूचना घेतल्या की त्या रात्रीपुरत्याच ठेवून दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत जरी आपण सूचनांचं सत्र घेत राहिलो तरी चालतं. मनी वसे ते स्वप्नी दिसे असं आपण म्हणतो. रात्री झोपताना ज्या सूचना घेतल्या जातात त्या पुढे सहा ते आठ तास आपल्या मनात तशाच कार्य करतात आणि मग त्या ऍक्टिव्हेट व्हायला जास्ती मदत होत असते. म्हणून रात्रीची वेळ ही सगळ्यात चांगली असते. दिवसभर आपण इतर काही कामं केलेली असतात, ज्ञानेंद्रियांची कामं झालेली असतात, कर्मेंद्रियांची कामं झालेली असतात, यदा तू मनसी क्लांते अशी अवस्था आपल्याला आलेली असते. आणि अशा वेळेला जेव्हा शेवटची सूचना जेव्हा आपण आपल्याला घेतो तेव्हा ती सूचना अंतर्मनात जाते आणि मग आपल्याला ह्या सगळ्या औषधांपासून मुक्त होता येतं. लक्षात ठेवायचं, ध्यान सकाळी करायचं पण संकल्प त्याचा रात्री करायचा. अगदी झोपताना जर तुम्ही संकल्प केलात तर सगळी औषधं आपली बंद होऊ शकतात. यावर फक्त विश्वास ठेवा, अनुभव घ्या आणि जरूर कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.